मराठी आपलं शहर आपली बातमी स्कूल बस व दुचाकीच्या भीषण अपघातात एक ठार वाखारी गावावर शोक कडा आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी वाखारी देवळा रस्त्यावर चांदवड येथील एस एन जे बी विद्यालयाची स्कूल बस व वा वाखारी येथील एका दुचाकीचा भीषण अपघात झालाय यामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झालाय सदर घटनेने संपूर्ण वाखारी गावावर शोककडा पसरली याबाबत देवडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास वाखारी देवडा रस्त्यावर करले नाल्याच्या अलीकडे दत्तनगर जवळ चा देवडाकडून चांदवडच्या दिशेने सुसाट वेगात जात असलेली स्कूल बस क्रमांक एम एच शून्य आठ ए पी एक्केचाळीस अठ्ठेचाळीस या वाहनाने चुकीच्या बाजूने वाहन चालत असताना समोरून कापराई शिवारात वाखारी देवड्याच्या दिशेने जात असलेल्या दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी क्यू एकोणचाळीस यास जबरदस्त धडक दिली यामध्ये वाखारी येथील मनोज दिलीप जगदाडे वय चोवीस हा तरुण जागीच ठार झालाय मनोज हा अतिशय मनमिळा व होतकरू तरुण असल्याने त्याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण वाखारी गावावर शोककळा पसरली या घटनेबाबत मृताचे काका भारत चिमन जगदाडे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक समाधान धुडाजी व्हलगडे राहणार चांदवड विरोधात देवडा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे सहा एक एकशे पंचवीस ब तीनशे चोवीस चार पाच मोटर वाहन कलम एकशे चौतीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवडा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सुनावणे करीत आहेत मयत मनोज यांच्या वडिलाचे देखील मागील काही वर्षांपूर्वी अपघाती निधन झाले होते मयत तरुणाच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून वाखारी येथे अतिशय शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच्या पश्चात आई भाऊ असा परिवार असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे एसनाईन न्यूज साठी शरद पवार चिंचवे